आपल्या परंपरेमध्ये सणवाराला देवाला नैवेद्य केला जातो, त्यावेळेला ठरलेले पदार्थ असतात आणि ते ठरलेले पदार्थ आपण देवाला नैवेद्य म्हणून दाखवत असतो. काही वेळेला महानैवेद्य असतो, काही वेळेला खूप 56 भोग असलेला नैवेद्य असतो. त्याचप्रमाणे ताटामध्ये वाढून सुद्धा आपण देवाला नैवेद्य दाखवतो. आपण नैवेद्याला तर अनेक पदार्थ करतो, मग प्रत्येक पदार्थ ताटामध्ये वाढताना कुठेही वाढला तर चालतो का? तर नाही, त्याला एक त्यांनी शास्त्र सांगितले. आता हे शास्त्र म्हणजे काय? तर शास्त्र म्हणजे ते वाढलेले पदार्थ हे छान दिसावे, ताटामध्ये सुबक दिसावे आणि म्हणून नैवेद्याचं ताट हे वाढलं जातं. नैवेद्याचं ताट आपण वाढतोच, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा डाव्या हाताचे पदार्थ वेगळे, उजव्या हाताचे पदार्थ वेगळे, नंतर वाट्या कुठे ठेवाव्यात, पाणी प्यायचं भांडं कुठे ठेवावं, पाट कसे असावेत, याच्या मागे सुद्धा त्यांनी एक नियम घालून दिलेत आणि त्यालाच आपण आपलं शास्त्र असं म्हणतो. ह्या गोष्टी सगळ्या जर आपण आपलं नैवेद्याचं ताट वाढताना केल्या तर ते नैवेद्याचं ताट हे अतिशय सुंदर दिसतं. आज आपल्या या व्हिडिओमध्ये आपण नैवेद्याचं ताट कसं वाढायचं ते बघणारच आहोत, परंतु बऱ्याच वेळेला काय असतं, व्याही भोजन असतं, मंगळागौरीची जेवणं असतात किंवा आपण पारंपरिक पद्धतीने जेवण करतो. आता पाटपाणी घेऊन तर आपण काही जेवणं करत नाही, परंतु टेबलावर सुद्धा आपण ज्यावेळेला ताटं मांडतो आणि त्या ताटामध्ये सुद्धा ज्यावेळेला आपण वाढतो त्यावेळेला ते ताट सुबक रीतीने कसं वाढलं जावं ते आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग बघूयात कसं वाढायचं ताट ते. आता पहिल्यांदा नैवेद्याचं सवाष्णीचं ताट वाढताना पहिल्यांदा आपण ताटाला पुरण लावायचं असतं बरं का. पुरण लावणे म्हणजे पुरण वाढणे. नंतर शेवयाची केलेली थोडीशी खीर, या गोष्टी आधी नेहमी पहिल्यांदा वाढायच्या असतात बरं का, आणि मग बाकीचे जे आपले जे पदार्थ असतात ते वाढायला घ्यावं. जेवताना सुद्धा ज्यावेळेला आपण नैवेद्याचं ताट जेवतो किंवा असं सगळं सागरसंगीत जेवण वाढलेलं असतं, विशेषतः सणावारी, त्यावेळेला प्रथम पुरण आणि खीर खावी, मग बाकीच्या पदार्थांची आपण चव चाखली तरी हरकत नसते. नंतर लिंबू, मुख्य म्हणजे देवाला नैवेद्य दाखवताना त्यात मीठ वाढत नाहीत, पण इतर वेळेला मात्र आपण मीठ वाढलं तरी सुद्धा चालू शकतं. हिरव्या मिरचीची जाडसर केलेली चटणी, वाटल्या डाळीची केलेली चटणी, वाटली डाळ, पापड, कुरडई, आळूची वडी, घोसाळ्याची भजी आणि हो, कोशिंबीर वाढायची राहिली बरं का, डाळीच्या खाली केलेली केळाची कोशिंबीर.
नंतर केलेली सुकी भाजी, आळूची भाजी, कटाची आमटी, नंतर ही शेवयाची खीर. आता आपण भात आणि पोळी वाढून घेऊयात बरं का. साधा भात, नंतर मसाले भात, ही दही भाताकरता मूद, ही पुरणाची पोळी, भातावर साधं वरण. साधं वरण नेहमी असं असावं की त्याचा फार ओघळ गेला नाही पाहिजे बरं का. साधं वरणावर तूप, मसाले भातावर तूप वाढूयात आणि पुरणपोळीवर, आणि भातावर आपण थोडंसं दही वाढूयात. आणि हे आपण आपल्या ताटाभोवती रांगोळी काढूयात बरं का. काढूयात म्हणजे काय, मोत्याची रांगोळी आहे अशी. आता ही आपण मोत्याची महिरप घातली, पण हाताने रांगोळी काढली तरी सुद्धा उत्तमच बरं का. नंतर ही दक्षिणा आणि त्याच्यावरती हा गोविंद विडा आणि नंतर हे तुळशीपत्र आपण ठेवून देवाला नैवेद्य दाखवणार आहोत. फक्त सवाष्णीचं आपण जर पान वाढणार असू तर त्यावेळेवर मात्र तुळशीपत्र ठेवायचं नाही. देवाला नैवेद्य दाखवताना मात्र तुळशीपत्र जरूर ठेवावं. असं हे आपलं नैवेद्याचं पूर्ण ताट वाढून झालं. अशा या सगळ्या छान उपयोगी ज्या रेसिपीज आहेत त्या आपल्या आज काय मेनू या पुस्तकात दिल्या आहेत बरं का. आणि असं हे पुस्तक प्रत्येकाच्या घरी जर असेल ना, कुणालाही कुठलाही पदार्थ कसा करावा हा प्रश्न पडणार नाही असं मला वाटतं. ते ऑर्डर करण्याकरता डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता. आहे की नाही, अगदी सोपं आहे. याच्या मागे पण एक शास्त्रच आहे. आता डाव्या हाताला आपण पदार्थ जे वाढतो की नाही ते पदार्थ खाणाऱ्याने बेताचे खावे म्हणून ते थोडे थोडे वाढले जातात. आणि उजव्या हाताला जे असतात, भाजी आहे, आमटी आहे, हे ज्या गोष्टी आहेत या त्यांनी भरपूर खाव्यात म्हणून ते उजव्या हाताला वाढल्या जातात. शिवाय भात कुठे वाढावा, पोळी कुठे वाढावी ह्याला सुद्धा नियम आहेत. खीर कुठे वाढावी, पुरण कुठे वाढावं हे सुद्धा आपल्या परंपरेने आपल्याला सांगितले. आणि त्या पद्धतीने जर ताट वाढलं ना आणि बाजूने छानशी रांगोळी असेल, विड्याचं पान असेल, दक्षिणा असेल तर खरंच जेवणाऱ्याचं सुद्धा मन प्रसन्न होतं. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. हे सगळे व्हिडिओ आहेत ना, ह्या व्हिडिओमध्ये आपल्या परंपरेची तुम्हाला माहिती असावी म्हणून हे व्हिडिओ आपण करतो आहोत. आमच्या पिढीकडून पुढच्या पिढीकरता दिलेलं हा एक ठेवा आहे असं म्हणायला काही हरकत नाही. असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.